आपल्या Hendre's Kitchen Marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी दुपारच्या जेवणामध्ये अगदी घरातले Basic पदार्थ वापरून मस्त सोयाबीनचा भात बनवणार आहे. तर इथे मी तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कुठलाही घ्यायचा आहे, पण शक्यतो जो चिकट होणार नाही असाच घ्यायचा. तर मी ते कोलम घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला आधी. आणि यामध्ये मी फक्त कांदा, टोमॅटो, आलं लसूण आणि फक्त बटाटा आणि फ्लावर घातलेला आहे, अगदी Basic पदार्थ. तर यामध्ये तुम्ही कोथिंबीर आणि पुदिना पण घालू शकता. आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घातलेलं नाहीये. तर त्याऐवजी मी थोडीशी इथे कसुरी मेथी वापरली आहे, म्हणजे जरासा फ्लेवर येईल. तर तुम्ही कोथिंबीर किंवा पो-, पुदिना असेल ना तर नक्की वापरा. तर आलं लसूणची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. टोमॅटोसुद्धा मी पेस्ट टोमॅटोची पेस्ट करून घेणार आहे. आणि कांदा आपल्याला साधारण उभा चिरायचा आहे पातळ पातळ. आणि बटाटा फ्लावर, अ, व्यवस्थित चिरून पाण्यामध्ये घालून ठेवलेला आहे. आणि आपण सोयाबीनचं भात बनवणार आहे, तर सोयाबीनसुद्धा मी कोमट पाण्यामध्ये घालून ठेवले होते, तर चांगले फुललेले आहेत. आता ते स्वच्छ दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ दाबून दाबून धुवून घ्यायचे, म्हणजे त्याचा वास पण जातो आणि सोयाबीनसुद्धा स्वच्छ होतात. तर या पद्धतीने पिळून घ्यायचे व्यवस्थित. आणि सोयाबीन ते बघा स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत आणि टोमॅटो पेस्टसुद्धा बनवून घेतलेली आहे. तर एकदम सिम्पल असा सोयाबीनचा हा मी भात बनवणार आहे. तुमच्याकडे जर दही, कोथिंबीर, पुदिना काही असेल ना तर यामध्ये नक्की वापरा, भात अगदी मस्त होतो. तर मी खूप लांब राहते आणि माझ्याकडे हे सगळे पदार्थ लगेच आपण म्हणाल त्यावेळेस अवेलेबल होत नाही, कारण मी जिथे राहते ना ते अगदी माळरान आहे आणि तिथे गाड्या, गाड्यांची सोय नाही आहे, जवळपास दुकानं नाही आहे आणि मुलींच्या शाळेंची सुद्धा जवळपास सोय नाही आहे. म्हणून शक्यतो आम्ही आता पुढच्या महिन्यामध्ये पुण्याला पुन्हा जाणार आहोत. म्हणजे याआधी आम्ही पुण्यालाच राहायचो, म्हणजे स्वतःचं घर नव्हतं, भाड्यानेच राहत होतो. पण इकडे आम्हाला जागा स्वस्त मिळाली म्हणून आम्ही जागा घेतली आणि म्हणलं पुढे जेव्हा होईल तेव्हा आपण नक्की हे घर बांधू. तर कोरोनाच्या आधीच आम्ही घर बांधायला घेतलं होतं आणि त्यानंतर एक दोन तीन महिन्यामध्ये लगेचच कोरोना सुरू झाला आणि आमच्या घराचं बांधकाम अर्धवटच राहिलं. पण आता करणार काय, अ, कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांची परिस्थिती कशी झाली ती तुम्हाला तर माहिती आहे. आमची अगदी सेम तशीच झाली. आम्ही पुण्याला भाड्याने राहत होतो, त्यामुळं आम्हाला तिकडचं घर सोडावं लागलं आणि आमचं घर पूर्ण झालं नव्हतं तरी आम्ही असंच इथे राहायला आलो. आणि जसजसे पैसे येतील तसं तसं थोडीशी सोय करत गेलो. आणि वाटलं पण होतं की इथे जवळपाससुद्धा, अ, थोडीशी सोय होईल, व्यवस्था होईल, गाड्या, अ, वगैरे येणे जाण्याची सोय होईल, पण तसं काहीच, अ, बदल झाला नाही. जे जसं आहे तसंच राहिलं. मुलींच्या शाळेची सोयीसुद्धा खूप लांब आहे आणि कामांची सुद्धा इथे काही सोय नाही आहे, कारण मी पुण्याला होते त्यावेळेस काम करत होते आणि इकडे राहायला आल्यामुळे सगळं काही त्यांच्यावरतीच अवलंबून आहे. मलाही कामाला बाहेर पडता येत नाही, मुलींना शाळेला खूप लांब जावं लागतं आणि त्यांचंही खूप हाल होतात, कारण खूप लांब जावं लागतं, कारण रस्ता खूप खराब आहे. आम्ही खूप माळरानावरती राहतो, जागा स्वस्त मिळाली होती म्हणून घेऊन ठेवली होती. तर तशाच परिस्थितीमध्ये आम्ही चार वर्ष इथे राहिलो, पण आता आम्ही जाणार आहोत पुन्हा पुण्याला. आणि खरं सांगू का, तसं तर जाऊशी अजिबात वाटत नाही, कारण स्वतःचं घर सोडून अजिबात जाऊशी वाटत नाही, पण करणार काय, सगळाच प्रॉब्लेम आहे. पण जर इथे थोडीशी डेव्हलपमेंट झाली, सोयीसुविधा जर झाल्या ना, तर नक्की आम्ही आमच्या घरात पुन्हा राहायला येऊ. आणि तुम्हाला तर माहिती आहे सगळ्या गोष्टी अडतात त्या पैशावरूनच, कारण पैसा नसेल ना तर काहीच गोष्टी पूर्ण होत नाही. आणि आमचंही तेच झालेलं आहे, त्यामुळे इच्छा नसतानाही पुन्हा आम्हाला पुण्याला जावं लागणार आहे आपलं स्वतःचं घर सोडून.
पण काही हरकत नाही, जे व्हायचे ते होणारच आहे. यातून सुद्धा मार्ग नक्की निघेल आणि सगळं पुन्हा सुरळीत होईल. तर अशा आपल्या गप्पा नेहमीच होत राहतील. तर आपण सोयाबीन भात बनवणार आहोत. तर कुकरमध्ये मी थोडंसं तेल घातले, त्यामध्ये खडे मसाले घालून घेतलेले आहेत. Basic खडे मसाले आपण घालून घेतलेले आहेत यामध्ये. त्यानंतर घालून घेतलेला आहे उभा चिरलेला कांदा. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, टोमॅटो पेस्ट घालून पुन्हा एकदा छान परतून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आपले जे घरचे मसाले आहेत ना ते मी घालून घेतलेले आहेत. मसाले व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये स्वच्छ धुतलेला सोयाबीन आणि फ्लावर बटाटा जो आपण कट करून स्वच्छ धुवून घेतला आहे तो पण घालून फक्त दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोनच मिनटं वाफ काढायची आहे, म्हणजे भाज्या व्यवस्थित त्यामध्ये शिजल्या जातील. आता इथे मी तांदूळ भिजवून घेतलेला आहे, चांगला अर्धा तास व्यवस्थित भिजलेला आहे, त्यामुळे भात शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तर मी झाकण ठेवलेलं आहे, फक्त दोन मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे. तर इथे एक चांगली वाफ आलेली आहे आणि भाज्याही व्यवस्थित त्यामध्ये वाफवलेल्या आहेत. तर थोडंसं हलवून घेतलेलं आहे आणि साईडलाच मी थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं आहे, ज्यामुळे भात व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. आता यामध्ये मी साधारणतः एक ते दीड चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. बिर्याणी मसाला घालून छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण जो तांदूळ धुवून ठेवला आहे ना तो आपण घालून घेऊया. कोलम आहे हा तांदूळ, हा कोलम जास्त चिकट होत नाही, भात अगदी सुटसुटीत आणि मोकळा होतो. तर तांदूळ घालून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं हा तांदूळ चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे, त्यामुळे तो अगदी मस्त मोकळा होतो. आणि परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, त्यामुळे फक्त एक ते दोन शिट्ट्यांमध्ये भात मस्त तयार होतो. तर गरम पाणी मी ते घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि गरम पाणी घातल्या घातल्यास भाताला चांगली उकळी यायला लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण आपल्याला घ्यायचं आहे लावून. फक्त दोन शिट्ट्याच करून घ्यायच्या आहेत आणि फक्त दोन मिनिटंच आपल्याला गॅस करून ठेवायचा आहे मंद, म्हणजे वाफेवरती भात छान फुलतो. तर इथे मी झाकण लावून घेणार आहे आणि फक्त दोनच शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. आणि जसं मी म्हणाले तसं तांदूळ तुम्ही कुठलं पण वापरू शकता, तुम्हाला आवडेल ते, फक्त चिकट मात्र वापरू नका. बाकी कोलम, बासमती, दिल्ली राईस कुठलाही तांदूळ तुम्ही वापरू शकता, जो चिकट होणार नाही तोच तुम्हाला वापरायचा आहे. त्यामुळे भात अगदी मस्त मोकळा सुटसुटीत होतो. आणि जर तुम्ही रेशनिंग वगैरे वापरणार असाल ना तांदूळ, तर त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे, म्हणजे भात तोही चिकट होत नाही, अगदी मोकळा सुटसुटीत होतो. तर तुम्ही पाहू शकता आपला हा कोलम अगदी मस्त शिजलेला आहे आणि अगदी मोकळा असा झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी जवळून, हे पहा अगदी छान असा भात आपला इथे तयार झालेला आहे. तर ताटसुद्धा मी ते तयार करून घेतलेलं आहे. सकाळची भाजी होती वांग्याची, थोडीशी शिल्लक राहिली होती, ती मी वाटीमध्ये वाढून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर उन्हाळी वाळवण जे मी आता केलेलं आहे, तांदळाचे पापड, कुरडई आणि नाचणीचे पापड, त्याचबरोबर सांडगेसुद्धा तळून मी ताटामध्ये वाढून घेतलेले आहे. आणि असा आपला गरम गरम तयार झालेला सोयाबीन भातसुद्धा मी ताटामध्ये घेतलेला आहे वाढून.
तर मंडळी या जेवायला मस्त असा आपला भात इथे तयार झालेला आहे, सोयाबीन भात इथे तयार झालेला आहे. तुम्ही असा भात नक्की ट्राय करा. आणि नेहमीप्रमाणेच व्हिडिओ जर तुम्हाला कुठल्याही क्षणी आवडला ना तर एक लाईक नक्की करा, तुमचं एक लाईक खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि असेच छान छान साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनलाही क्लिक करा, जेणेकरून माझ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.